गेल्या वर्षीच आम्ही सुवर्णकार पांचाळ समाज महिला मंडळाची स्थापना केलेली आहे. गेल्या वर्षी महिला दिनाचं औचित्य साधून ज्या समाजातल्या महिला आहेत, ज्या काही चांगलं कार्य करतायत त्यांचा सत्कारचं नियोजन केलं होतं. आणि यंदा सुद्धा आम्ही जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून समाजातील ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला कार्यक्रमाचं उद्घाटन करून त्याच्यानंतर फॅन्सी ड्रेस, आपले फनी गेम्सचं आयोजन केलेलं आहे. आणि जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही एक हळदी कुंकाचा छोटेखानी कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी करणार आहोत. आणि पुढच्या वर्षीचं नियोजन म्हणजे की ज्या पोलादपूरमधील ज्या समाजामध्ये चांगलं कार्य करतायत, डॉक्टर्स आहेत, वकील्स आहेत, पोलीस आहेत, त्यांचा सत्कार करण्याचं सुद्धा आम्ही पुढच्या वर्षी नियोजन करायचं असं ठरवलेलं आहे. आणि ह्याच्या पुढे जाऊन ज्या काही समाजातील महिला आहेत त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती किंवा त्यांना काही मार्गदर्शन करणं याच्यासाठी सुद्धा आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत.